सत्यवान सावित्री कथा. फार प्राचीन काळी भद्र देशाचा अश्वपती या नावाचा एक राजा होता. त्याला काहीच अपत्य नव्हतं. त्याने सावित्री देवीची आराधना केली. देवीच्या कृपाप्रसादाने त्याला एक कन्या झाली. राजाने आपल्या त्या कन्येचं नाव सावित्री ठेवलं. सावित्री रूपवान होती. ती उपवर झाल्यावर तिला योग्य वर मिळवण्यासाठी राजाने खूप प्रयत्न केला, परंतु तिच्या मनासारखा वर मिळत नव्हता. अखेर राजाने तिलाच आपल्या इच्छेप्रमाणे वर निवडण्यास सांगितलं. तेव्हा ती आपल्यासोबत सैन्य घेऊन बरेच देश फिरली. त्यात शाल्व देशाचा राजा द्युमत्सेन यांचा पुत्र सत्यवान याला पाहून त्याच्याशी लग्न करण्याचा तिने निश्चय केला. तिने परत येऊन आपल्या पित्यास आपण सत्यवान या रूपसंपन्न पराक्रमी राजकुमारास वरले असल्याचे सांगितले. अश्वपती राजाला ते ऐकून अत्यंत आनंद झाला. तेवढ्यात नारद मुनी तिथे आले. राजाने मुनिवर्यांना ते वर्तमान सांगितलं. यावर नारद मुनी म्हणाले, द्युमत्सेन राजाला राज्य नाही. त्याचे राज्य त्याच्या भाऊबंदांनी हिरावून घेऊन त्याच्या परिवारास अरण्यात हाकलून दिलं. शिवाय राजाचे डोळे गेलेले आहेत. राजकुमाराचं रूप हिच्या मनात भरलं असेल, परंतु आपणाला हा संबंध उपयोगी नाही. नारद मुनींचे हे उद्गार ऐकून राजाने सावित्रीला स्पष्टपणे सांगितलं की तू निवडलेला तो राजपुत्र आमच्या तोला मोलाचा नाही, तुला योग्य असा नाही. तू दुसऱ्या वराची निवड कर. यावर सावित्रीने सांगितलं, सत्यवानाला मी मनापासून वरला आहे. त्याच्याशिवाय दुसरा पुरुष वरावा असा विचार माझ्या मनात कधीच येणार नाही. सावित्री, एक वर्षाने सत्यवान मृत्यू पावणार आहे. अशा अल्पायुषी युवकाशी लग्न केल्यानं तू दुःखी होशील. माझं ऐक, तू त्या वाचून दुसरा पुरुष वरण्याचा विचार कर. नारद मुनी म्हणाले, नाही, तो विचार माझ्या मनात कधीच येणार नाही. जर माझ्या नशिबी वैधव्य असेल तर ते कुणाशीही लग्न केल्याने प्राप्त होईलच, परंतु तसं नसेल तर सत्यवानाचं मरण तरी चुकेल. सावित्रीने सांगितलं. सावित्रीचा सत्यवानाशी लग्न करण्याचा निश्चय ऐकून नारद मुनींनी रुकार दिला. ही महान पतिव्रता होईल, जगात अजरामर होईल, असे उद्गार जाताना त्यांनी काढले. नंतर अश्वपती राजाने द्युमत्सेनची भेट घेतली आणि सावित्रीचं सत्यवानाशी लग्न लावून दिलं.
लग्न झाल्यानंतर सावित्री आपले सासू सासरे आणि पतीबरोबर त्याच अरण्यात राहू लागली. तिने सासू सासऱ्यांची आणि पतिव्रता धर्माने आपल्या पतीची सेवा केली. त्यामुळे सर्व देव तिच्यावर संतुष्ट झाले. त्या पतिव्रतेचं दर्शन घेण्यासाठी ते सारे देव प्रयत्न करीत असत. नारद मुनींनी सांगितलेला तो दुःखाचा दिवस जवळ येऊन ठेपला. तिला चिंता वाटू लागली. पतीच्या मृत्यू दिवसाच्या पूर्वी तीन दिवस तिने काहीच भक्षण न करता अनशन व्रत केलं. चौथ्या दिवशी त्याला मरण येणार हे भविष्य तिला माहीत होतं. त्या दिवशी लाकडं आणण्यासाठी तो रानात जाऊ लागला. तेव्हा सासू सासऱ्यांची आज्ञा घेऊन ती देखील त्याच्याबरोबर निघाली. ती दोघं दिवसभर रानात हिंडली, परंतु त्यांना पुरेशी लाकडं मिळाली नाहीत. तेव्हा ती दोघं कष्टी बनून एका वडाच्या झाडाखाली बसली. सावित्री मनात एकसारखं ईश्वराचं नामस्मरण करत होती. वारंवार सत्यवानाकडे पाहत होती. ती अतिशय घाबरली होती. हळूहळू काळोख पडू लागला. सत्यवान वडाच्या एका फांदीवर घाव मारू लागला. तोच ती फांदी त्याच्या मस्तकावर जोराने आपटून तो कोसळला. सावित्रीने हंबरडा फोडला, शोक केला. तो पौर्णिमेचा दिवस होता. तिला ती काळरात्र भासली. स्वच्छ चांदणं पडलं होतं. यमराज तिथे आला. सत्यवानाचे प्राण घेऊन तो दक्षिण दिशेत जाऊ लागला. सावित्रीने उठून नमस्कार केला आणि विनयपूर्वक विचारलं, महाराज, कोण आपण? यावर यमराज म्हणाला, मी यमधर्म आहे. तू महान पतिव्रता आहेस म्हणून तुझ्या पतीचे प्राण नेण्याकरिता मी स्वतः आलो आहे. तू पुण्यवान असल्यामुळे मी तुझ्या दृष्टीस पडलो. यमराज पुढे चालला तशी सावित्री सुद्धा त्याच्या मागून जाऊ लागली. त्याने तिला परत जाण्यास सांगितलं. तिची समजूत घातली, तरीही ती मागे फिरली नाही. तिची निस्सीम पतिभक्ती, उज्ज्वल प्रशंसनीय पतिनिष्ठा आणि अलौकिक त्यागवृत्ती पाहून यमराजाने तिला पतीच्या प्राणावाचून दुसरा काहीही वर माग असं म्हटलं. तेव्हा तिने आपल्या सासऱ्याला दृष्टी द्यावी असा वर मागितला. तथास्तु असं म्हणून यमराज पुढे निघाला. तरीही ती परत फिरेना म्हणून त्याने तिला आणखी एक वर माग असं सांगितलं. सावित्रीने दुसऱ्या वराने सासऱ्याला राज्यप्राप्ती, तिसऱ्या वराने निपुत्रिक पित्याला पुत्रप्राप्ती आणि चौथ्या वराने आपणास ह्याच जन्मात अखंड सौभाग्य आणि पुत्रलाभ व्हावा असं मागितलं.
तू सत्यवानाच्या शरीरात स्पर्श करताच तो जिवंत होईल. तुझ्या पित्यास पुत्रलाभ होईल. तुलाही पुत्र संतती होईल. तुमचं गेलेलं राज्य परत तुमच्या हाती येईल. इतकं बोलून यमधर्म गुप्त झाला. स्वर्गातील देव ते दृश्य पाहत होते. देवांनी स्वर्गातून सावित्रीवर पुष्पवृष्टी केली. सावित्रीने धावत जाऊन सत्यवानाच्या शरीरात स्पर्श करताच तो खडबडून जागा होऊन उठून बसला. सावित्री, मी झोपलो असताना एक भयानक पुरुष येऊन मला ओढून घेऊन जाऊ लागला. परंतु तू त्याच्याकडे गेलीस, त्याच्याशी बोललीस, त्याने हात उंचावून तुला आशीर्वाद दिला आणि मला सोडून दिलं. मी त्या स्वप्नात होतो. तू येऊन मला जागं केलंस. सत्यवान म्हणाला. ते स्वप्न नव्हतं, ते सत्य होतं. सावित्रीनं सर्व वर्तमान सत्यवानास सांगितलं. सावित्री, मी अल्पायुषी असल्याचं भविष्य मला माहीत होतं ग. परंतु तू आपल्या पातिव्रत्याच्या प्रभावानं यमधर्माकडून माझे गेलेले प्राण परत आणलेस. धन्य आहेस तू. सत्यवान उद्गारला. नाथ, यमधर्माकडून मी आणखी काही वर मागून घेतलेत. सासर माहेर या दोन्ही कुळांसाठी पुष्कळसं काही केलंय. तुम्हाला त्याचा प्रत्यय येईलच, सावित्री म्हणाली. सावित्रीनं वटवृक्षाची मनोभावे पूजा केली. त्याच्यासमोर ही घटना घडली होती. वटवृक्षाला प्रदक्षिणा घालून तिने नमस्कार केला. नंतर ती दोघं घरी गेली. सावित्रीनं यमाकडून मिळवलेल्या वरामुळे तिच्या सासऱ्याला चांगलं दिसू लागलं. त्यामुळे त्याला अतिशय आनंद झाला. परंतु लाकडं आणण्यासाठी रानात सत्यवान आणि सावित्री गेले. ते अजून परत कसे आले नाहीत म्हणून त्यांना काळजी वाटू लागली होती. इतक्यात त्यांनी सत्यवान आणि सावित्री यांना येताना पाहिलं. रानातून येण्यास विलंब का लागला असे त्यांनी विचारल्यावरून सावित्रीने त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून त्यांना परमहर्ष झाला. काही क्षणांनंतर घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू येऊ लागला. द्युमत्सेन राजाच्या जय जयकाराने सारा आसमंत दुमदुमू लागला. वाद्य वाजू लागली. ते सगळेजण बाहेर येऊन पाहताच तोच त्यांच्या राज्याचा प्रधान, सेनापती आणि सैन्य तिथे येऊन पोहोचले. त्यांचे राज्य हिरावून घेतलेल्या शत्रूला जिंकून द्युमत्सेन राजा आणि त्याच्या परिवारास राज्यात घेऊन जाण्यासाठी ते तिथे आले होते. सावित्रीच्या पुण्याईनं तिनं यमधर्माकडून मिळवलेल्या वरप्रसादामुळे हे सारं घडून आलं होतं. द्युमत्सेन राजाचा सर्व परिवार, सत्यवान आणि सावित्री या सर्वांना रथात बसवून वाजत गाजत मिरवणुकीनं सन्मानपूर्वक त्यांनी शाल्व देशात नेलं. सत्यवानाला राजाच्या सिंहासनी बसवलं.
सावित्रीचे पिताश्री राजा अश्वपती राज्यारोहण समारंभास उपस्थित राहिले आणि त्यांनी राजा सत्यवान आणि राणी सावित्री देवी यांना नजराणा दिला. राजा अश्वपतीला पुत्रप्राप्ती झाली. पतिव्रता धर्मामुळे सावित्री अखंड सौभाग्यवती पुत्रवती बनली. पातिव्रत्याच्या सामर्थ्यावर तिने पितृकुळाचा आणि पतिकुळाचा नावलौकिक वाढवला. सावित्री स्त्री जातीचा आदर्श बनली आणि जगात अजरामर झाली.